चला नमस्कार लाडक्या बहिणीनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणीसाठी महत्वाची आणि आनंदाची बातमी. आता लाडकीच्या खात्यात तीन हजार रुपये जमा होणार आहे. कोणत्या लाडक्या बहिणीच्या खात्यात हे तीन हजार जमा होणार आहे सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पाहिलं असेल तर तीन हजार रुपये मिळणार आहे. किती हजार रुपये? तीन हजार. आता कोणकोणत्या महिलांच्या खात्यामध्ये हे तीन हजार रुपये जमा होणार आहे ही माहिती बघा, साम टीव्हीची माहिती आहे. त्यासोबत ज्या महिलांचं रेशन कार्ड हे पिवळ्या रंगाचं आहे, ज्या महिलांचं रेशन कार्ड हे केशरी रंगाचं आहे, त्या महिलांना सुद्धा हे तीन हजार रुपये जमा होणार आहे. आता बघूया तीन हजार कोणकोणत्या महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. बघा, लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना न्यू अपडेट. आता न्यू अपडेट मध्ये काय तर बघा, साम टीव्हीची माहिती दिसते, लोगो कोपऱ्यात साम टीव्हीचा तुम्हाला इकडे पण आहे. लाडकीच्या खात्यात तीन हजार रुपये जमा होणार. कोणकोणत्या लाडक्या बहीण आहेत तर बघा, लाडकी बहीण योजना या लाडकीच्या खात्यात जमा होणार तीन हजार रुपये. जून आणि जुलैचा हप्ता एकत्र जमा होणार. नक्की खरं आहे का काय सविस्तर ती पण माहिती आपण घेऊया. बघा, तीन हजार रुपये मिळणार आहे जून महिन्याचा आणि जुलै महिन्याचा. ठीक आहे, तुम्ही म्हणता ना आत्ताच आम्हाला जूनचा हप्ता जमा झालेला आहे, काहीला तर तो मिळालाच नाही पंधराशे रुपये. अनेक महिलांच्या कमेंट आहे, अनेक जिल्ह्यामध्ये पैसे आले नाही. अधिवेशन चालू आहे, राम कदम यांनी सुद्धा मुद्दा मांडला आहे. माझा जो मतदारसंघ आहे त्यांचं, त्या मतदारसंघातल्या महिलांना हप्ते आले, बाकीचे हप्तेच आले नाहीये. मग महिलांनी कसं समजायचं की हप्ते जमा झालेत का नाहीत, आम्हाला अपात्र केलं का नाही, हे समजण्यासाठी काहीच नाही तुमच्याकडे. मग तुम्ही काय वेबसाईट तयार करणार का, नेमकं काय? अनेक महिला ज्यांनी नारी शक्ती दूत ऍप फॉर्म भरलेला आहे त्या महिलांना सुद्धा काहीच कळायलाच प्रॉब्लेम नाही की नेमके पैसे त्यांना जमाच नाही झाले, मग आम्हाला अपात्र केलंय तर मग तेवढं तर कळून द्या ना तुम्ही की आम्हाला कुठल्या कारणामुळे अपात्र केलंय ते सुद्धा. त्यामुळे दोन दिवसात तुम्हाला काय होणार आहे की कशामुळे लाडक्या महिला पैसे येत नाहीयेत, नेमकं कारण काय आहे, त्यासोबत कोणत्या महिला अपात्र केल्या ती सगळी माहिती मिळाली. तत्पूर्वी तुमच्या ज्या महिला आहेत त्या महिलांना जूनचा हप्ता मिळाला, ठीक आहे, जूनचा हप्ता मिळाला. परंतु काही महिला अशा आहेत, आता याच वेळेस प्रॉब्लेम झाला. आतापर्यंत तुम्हाला एक हप्त्यापासून टोटल अकरा हप्ते जे मिळाले, किती, एक ते अकरा जे हप्ते तुम्हाला मिळाले, या एक ते अकरा हप्त्यामुळे असा कधीच प्रॉब्लेम आला नाही, समस्या आली नाहीये. त्या महिलांना एक दोन तीन तीन दिवसात सगळ्यांचे पैसे जमा झाले. परंतु हा जो बारावा हप्ता, या बाराव्या हप्त्या संदर्भातच महिलांना खूप मोठ्या प्रमाणात अडचणी आल्या, पैसे जमा नाही झाले, काही महिलांचे झाले. मग जून महिन्याचा आणि जुलैचा हप्ता एकत्र जमा होणार आहे तीन हजार रुपये. कोणत्या महिला ते पण बघूया, कोणत्या महिलांच्या खात्यात जमा होणार आहे ते बघा. लाडकी बहीण योजनेचं पोर्टल बंद असल्याने अनेक नव्या महिलांना हप्ता मिळालेला नाही. जून जुलैचे मिळून तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता अजून चिंता करण्याचं कारण नाही. बघा काय म्हणताय, चिंता करण्याचं कारण नाही, तुम्हाला जून आणि जुलैचे मिळून पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ठीक आहे, थोडंसं टेक्निकल विषय, ओके ठीक. बघा साम टीव्हीचा लोगो आहे, तीन हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. ह्या महिला आहेत तुमच्या महिला मंडळी ज्यांना पैसे मिळाले, काहींना पैसे नाही मिळाले. तर बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्यात सुपरहिट ठरलेली आहे. हे सामटीचं संपूर्ण इथं नियोजन आहे. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्यामध्ये सुपरहिट ठरली आहे. विधानसभेत पूर्वी सुरू झालेल्या योजनेचा लाभ लाखो महिलांनी बघा लाखो महिलांनी घेतलेला. मात्र सध्या या योजनेच्या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काही अडथळे समोर येतात. सरकारने काही नवीन निकष लावल्यामुळे काहींचे नावं काय झाले वगळण्यात आलेले आहेत. तर गेल्या काही महिन्यापासून लाडकी बहीण योजनेचं पोर्टल हे बंद आहे. तर काहीच्या बँक खात्यात जून महिन्याचा हप्ता जमाच झालेला नाहीये. मग नेमक्या ह्या कोणत्या महिला आहेत ज्यांना जून आणि जुलैचे मिळून तीन हजार येणार? तर बघा, सध्या या योजनेचं अधिकृत पोर्टल बंद आहे. कुठलं जे पोर्टल अधिकृत आहे ते पोर्टलच बंद झालेलं आहे. त्याच्यामुळे अनेक लाडक्या बहिणी आहेत त्यांना प्रॉब्लेम आलेला आहे. बघा, हे योजनेचं जे अधिकृत पोर्टल आहे ते पोर्टल बंद असल्याने नव्याने पात्र महिलांना अडचणीला सामना करावा लागत आहे. यामुळे लाभापासून वंचित राहत असलेल्या, त्याचबरोबर जून महिन्याचा जो हप्ता महत्वाचा आहे अनेक महिलांना, लाखो महिलांना मिळाला. किती रुपये मिळालाय? पंधराशे रुपये मिळालाय. ठीक आहे, अनेक लाभार्थी महिलांच्या खात्यात अद्याप तो जमा झालेला नाही. म्हणजे लाखो महिलांना मिळालाय आणि लाखो महिलांना तो बारावा हप्ता मिळालाच नाही जून महिन्याचा. त्यामुळे जुलैच्या पहिल्या आठवड्यात काही महिलांना हप्ता मिळाला असला तरीही सगळ्याच महिलांना तो मिळालेला नाहीये. मग ज्या महिलांना हे पंधराशे रुपये मिळाले नाही त्या महिलांना हे पंधराशे अधिक तुमचे जुलैचे पंधराशे असे मिळून तुमच्या खात्यामध्ये एकूण तीन हजार रुपये वाटप होणारे, जमा होणार आहे. अधिवेशन सुरू आहे. अधिवेशनावर वेगवेगळे विरोधी पक्षाचे आमदार असतील किंवा स्वतः सरकारचे जे काही सरकार आहे त्या सरकारचेच आमदार असतील, त्यांच्या मतदारसंघातल्या महिलांना पैसे का येत नाहीत, का बरं बंद झाले, त्याचं नेमकं कारण काय, त्याच्या संदर्भात सुद्धा त्या आमदारांनी आवाज उठवलाय. आणि दोन ते तीन दिवसामध्ये नवीन पोर्टल येईल, नवीन वेबसाईट येईल, नेमकं कारण काय आहे, कुठल्या महिलांना किती पैसे बाकी आहेत, तुम्हाला कधी येणार आहे त्याची सगळी माहिती मिळणार आहे. तत्पूर्वी बघा, प्राथमिक माहितीनुसार जून आणि जुलै महिन्याचे हप्ते मिळून एकत्रित तीन हजार रुपये जमा होणार आहे. कुठले? जुलै महिन्याचा जो तुमचा हप्ता आहे जूनचा आणि त्याच्यासोबत जुलै महिन्याचा पंधराशे आणि पंधराशे, जूनचे पंधराशे आणि जुलैचे पंधराशे मिळून एकत्रित तुमच्या खात्यात हे तीन हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लाभार्थी <coughs> महिलांनी घाबरून जाण्याची अजिबात गरज नाहीये. जुलै दोन हजार चोवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत अनेक लाभार्थी महिलांना एकूण अकरा हप्ते जमा झालेले आहेत. आणि प्रश्न अडथळा टेक्निकल इश्यू फक्त तुमच्या बाराव्या हप्त्या संदर्भात झालेला आहे. त्यामुळे तुमचा बारावा हप्ता तो सुद्धा जमा होणार आहे आणि तुम्हाला पुढचा सुद्धा हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे पोर्टल बंद असल्यामुळे नव्या लाभार्थींना अर्ज करता येत नाहीये, ते सुद्धा सांगितलेलं आहे की नवीन जे लाभार्थी ज्यांचं वय वर्ष एकवीस झालेले अशा ज्या महिला आहेत त्या सुद्धा लाखोच्या संख्येने आहेत. मग त्या महिलांना फॉर्म भरायचा आहे, कारण तिच्या शेजारचीला, तिच्या गावातीला, पाहुणीला पैसे येतात लाडकी बहीणचे पंधराशे प्रति महिना. मग तिला पण वाटतं की माझं वय वर्ष एकवीस झालेलं आहे, मला सुद्धा लाडकी बहिणीचा फॉर्म भरायचा आहे. पण सध्या अद्यापही सरकारने किंवा महिला बालविकास खात्याचं आदिताई तटकरे यांनी स्पष्ट केलेलं नाहीये की नवीन फॉर्म कधी पण भरता येणार आहे. ज्या महिलांना जूनचा हप्ता बारावा नाही मिळाला पंधराशे, घाबरू नका, काळजी करू नका, तुम्हाला जून जुलै दोन्ही मिळून एकत्रित हप्ते तुमच्या खात्यात येतील. त्यांचा टेक्निकल इश्यू चालू आहे, काही तांत्रिक कारणामुळे तुम्हाला तो हप्ता आला नाही. आता ज्या कुठल्या महिला असतील त्यांना बारावा जूनचा हप्ता आला नसेल त्या महिलांनी कमेंट करायची, त्यासोबत तुमचा जिल्हा करायचा की या जिल्ह्यातून आहे, मला या जिल्ह्यात पैसे आले नाही. कारण अनेक जिल्हे आहेत, तुम्ही पाहिलं असेल घाटकोपरचे आमदार राम कदम आहेत, त्यांनी सुद्धा स्वतः बीजेपीचे आहेत, त्यांनी विधानसभा जे काय आता चर्चा चालू आहे अधिवेशन, त्यात मुद्दा मांडला की नेमकं कारण काय आहे, लाडकीला पैसे येत नाहीयेत, कशामुळे ते पैसे बंद झालेले आहेत ते त्यांना कळू द्या ना की नेमके पैसे बंद कशामुळे झाले, कुठल्या कारणामुळे बंद झाले. आम्ही तर सर्वसाधारण आहेत, सगळ्या अटीमध्ये बसतो तरी पैसे आम्हाला आले नाहीत. आणि ज्या कुठल्या महिला आहेत काही ज्यांच्याकडे सगळं आहे, इन्कम टॅक्स भरता किंवा फोर व्हीलर आहे, चांगलं आहे, उत्पन्न चांगलं आहे, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, अशा महिलांना पैसे देतात. आमच्या गरीब सारख्या महिलांना पैसे तुम्ही का बरं देत नाहीत? त्यामुळे एक दोन तीन दिवसामध्ये त्यावर सगळं क्लिअर होऊन जाईल. नवीन वेबसाईट असेल किंवा नवीन काहीतरी पोर्टल असतील, ज्या पोर्टलवर सगळी माहिती येईल तुम्हाला आतापर्यंत किती पैसे जमा झाले, कुठल्या महिला अपात्र झाल्या, त्यांचं नाव, आणि अपात्र झाले असतील तर नेमकं कारणच नसेल तर त्या महिलांना ते पण पैसे मिळवून दिले जातील. ठीक आहे, हा महत्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करून घ्या. त्यासोबत तुमचे काही प्रश्न असतील तर आपल्या नंबरला सगळ्यांनी मांडा. ठीक आहे, विधानसभा निवडणुकीनंतर पात्र महिलांचे अर्ज तपासले जात आहेत आणि हे जे अर्ज नवीन निकषामध्ये बसत नाही त्यांचे नाव वगळण्यात येत आहे. जर तुमचा हप्ता बँकेत जमा झालेला नसेल आणि तुमचं नाव यादीतून वगळलं गेलं असेल तर असा संशय असल्यास लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन यादीत आपलं नाव काय करायचंय <laughs> आहे की नाही ते तपासायचंय. काय म्हणते बघा, विधानसभा निवडणुकीत पात्र महिलांचे जे काय अर्ज तपासले जात होते आहे, जे अर्ज नवीन निकषामध्ये बसत नाही त्यांचे नावं वगळण्यात येत आहेत. बघा, नावं वगळलेले आहेत, वगळण्यात येत आहेत. तुमचा हप्ता तुमच्या बँकेत जमा झाला आहे का, नसेल तर चेक करा, नाव तुमचं यादीतून वगळलं गेलं आहे का, असा संशय असेल तर लाडक्या बहीण योजनेचं अधिकृत संकेतस्थळावर जाऊन तुम्ही तुमचं यादीत आपलं नाव आहे का नाही चेक करायचं. आता यादीत नाव कसं चेक करायचं त्यावर मी दुसरा एक नेक्स्ट व्हिडिओ घेणार आहे, त्याच्या डिटेलमध्ये माहिती सांगतो तुम्हाला. वेबसाईटला कसं जायचं, तिथं लॉग इन I D कसं करायचं, तो कॅप्चा कसं टाकायचा, कसं चेक करायचं तुमचं यादीमध्ये नाव आहे का नाही, ती सगळी माहिती नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांना नक्की शेअर करून द्या. त्याचबरोबर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करा, ठीक आहे. त्यासोबत आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे, तिथं सुद्धा व्हॉट्सअपचं चॅनल आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, तो जॉईन करा, तिथं सुद्धा महत्त्वाचे अपडेट आपण टाकत असतो, ठीक आहे. त्यासोबत तुम्ही जर महिला कोणी असेल तर पोलीस पाटील भरती चालू आहे. कोणती भरती आहे बघा, पोलीस पाटील भरती सुरू आहे सध्याच्याला. जालना जिल्ह्यामध्ये पोलीस पाटीलच्या जागा निघल्या, छत्रपती संभाजीनगरमध्ये निघलेला आहे. बघा इथे तर पोलीस पाटील भरती, तुम्ही महिला असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म भरायचा असेल पोलीस पाटीलसाठी, ठीक आहे. जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि पालघर जिल्ह्याचे सध्याच्याला ऍड आहेत. त्यासोबत कोतवाल भरती आहेत, महिलांना कोतवालचा फॉर्म भरायचा असेल तर नगर जिल्ह्यामध्ये कोतवालच्या जागा निघालेल्या आहेत. आपली पोलीस पाटील भरतीची बॅच आहे, कोतवाल भरतीची बॅच आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे लिंक. आपल्या अकॅडमीचं नाव आहे श्री अकॅडमी. काय नाव आहे? श्री अकॅडमी आहे आपली. या श्री अकॅडमीला काय करायचं तुम्ही, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करायचं, स्वतःचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं. तिथं पोलीस पाटील भरती बॅच आहे, कोतवाल भरती बॅच आहे, ती जॉईन करायची, ठीक आहे. थांबतोय.